ताई, आज फलटणच्या कोर्टात तुम्ही का आला होता?
आज मोकोकाची तारीख होती आपली. आपलं बेल ॲप्लिकेशन आपण दाखल केलेलं आहे, त्याच्यावरती आर्ग्युमेंट चालू आहे.
इकडे इकडे बघून बोला. हां, आज दिगंबर आगवणे यांना कोर्टात आणलेलं होतं. तुमचं दिगंबर आगवणे यांच्याशी बोलणं झालं आणि आता तुम्ही जे 2-4 दिवस हे जे मुद्दे मांडलेले आहेत मीडियाच्या समोर, याच्याबाबत त्यांच्याशी आता काय बोलणं झालं तुमचं एकंदर?
पोलिसांनी एकतर जवळ जाऊनही दिलेलं नाही, बंदोबस्त कडक होता. अगोदर सुरुवातीला आल्यानंतर, आम्ही आल्यानंतर कोणीही नव्हतं, पण नंतर पोलीस प्रशासनाची सगळी लोकं तिथं बंदोबस्ताला आलेली, त्याच्यामुळं त्यांच्याशी काही बोलून वगैरे दिलेलं नाही आम्हाला. मग आत्ता माझं फक्त एकच सांगणं आहे आणि आज आपली म्हणजे माझ्या मुलीने औषध घेतल्यानंतर आज माझ्यावरती अन्याय झाला आहे म्हणून मी माध्यमांसमोर आले, कारण आमचं कुटुंब आज 3 वर्ष झालं या संघर्षातून जातोय, या न्यायासाठी हक्कासाठी लढतंय, म्हणून आम्ही आजकाल माध्यमांच्या समोर आलो. का तर एवढ्या दिवस आमचं एवढा प्रशासनावरती दबाव, पत्रकारांवरती दबाव की कोणीही हे उचलून धरलं नाही की ज्या वेळेस ज्या मुलीची आत्महत्या झाली तेव्हा कुठं आम्ही आमचं हे प्रकरण वरती आलं आणि आम्ही माध्यमांच्या समोर आलो. माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही संपदा डॉक्टर संपदाताईंवरती वेळ आली असती का? मी कागदोपत्री पुरावा घेऊन येते समोर, कागद दाखवते माध्यमांना, बरोबर ना? मी सगळ्यांना म्हणजे मी फक्त एकाच व्यक्तीवरती आरोप करते की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आज 3 वर्ष झालं माझ्या मिस्टरांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते. 2014ला मी विधानसभा, माझ्या मिस्टरांनी विधानसभा लढवली, त्यावेळेस त्यांच्या प्रचारात मी चालली. 2017ला त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेला उभा होत्या माझ्याबरोबर, आम्ही पंचायत समितीला उभी, त्यावेळेस आम्ही दोघींनी एकत्र प्रचार केला, बरोबर. आत्ता 2019ला ते ज्यावेळेस लोकसभेला उभा होते त्यावेळेस त्यांचा प्रचारात मी चालली, 2000 विधानसभा झाली त्यावेळेस मी चालली. आणि आत्ता जेव्हा कुठं असे कागदोपत्री पुरावा नाही त्यांच्याकडे, असा कागद नाही, हे निंबाळकरांचं नाव आहे इथं, लेटर हेड आहे त्यांचं, हे स्वतः त्यांनी जे बँकेला आणि ईडीला दिलेलं, मी हे दाखवतेच माध्यमांना, आज जनतेसमोर हे दाखवते. त्यांनी त्याच्यावरती बोलावं, त्यांच्याकडे बोलाय काय नाही म्हणून ते ज्यावेळेस समोरच्याकडे बोलाय काय नसतं तेव्हा ते एका बाईच्या कमराखालीच येतात. आज सर तालुक्याला माहिती आहे, मी 15 वर्ष झाले संसार करते दिगंबर आगवणेंबरोबर. रीतसर लग्न करून आले, अशी नाही आले, अशी ठेवलेली नाही, रीतसर लग्न करून आले. आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जगाला माहिती आहे सी सेकंड मॅरेज आहे माझं. त्यावेळेस त्यांना चाललं, काय झालं आता 2022 पासूनच की आता त्यांना 8 दिवस हे समोर आणलं की लगेच त्यांना वाईट झाली का जयश्री आगवणे? आ एवढे दिवस नाही बहीण बहीण मानत होते की तुम्ही बोला ना स्वतः, तुमचे चमचे कशाला समोर लावताय? कुणाला पण कुत्र्यांना बाईट द्यायला लावताय का?
मला एक ताई सांगा, सुनीता
पुरावे घेऊन.
4 वर्षांनी
आगवणे म्हणून आता ज्या काही आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली, त्यांच्यावर तुमच्यावर गंभीर आरोप आहेत, त्याच्यामध्ये तुमच्यावर खुनाचा पण आरोप ते करतायत, सासऱ्यांचा तुम्ही खून केला असं म्हणतायत, यावर काय सांगाल?
आज किती 2010 सालापासून मी 2009 सालापासून मी 15 वर्ष झालं मी इकडं आहे. आमचं रीतसर म्हणजे रीतसर लग्न करून आलेले आहे. ते एवढे दिवस गप्प, 15 वर्ष गप्प राहिले, त्यावेळेसच यायचं ना समोर की आमचा खून झाला, हे झालं. तुम्ही तुमची म्हणजे ते कशानेही मरत्यान, त्यांच्या घरातला व्यक्ती कशानेही मरण आणि ते माझ्यावरती आरोप करणार का? एवढे दिवस झोपले होते का सगळे? बरोबर ना? एवढे दिवस का रणजितसिंह निंबाळकर का गप्प बसले? ते त्यांचे आज कुत्रे बोलत होते ते का गप्प बसले का? तर दिगंबर आगवणे त्यांना एवढे दिवस चालत होता, जयश्री आगवणे त्यांना चालत होती प्रचारासाठी. आज दिगंबर आगवणेंनी गट चालवला अक्का, आणि असं काय झालं की तुम्हाला सगळे लगेच वाईट वाटायला लागलं? म्हणजे त्यांना चारित्र्यहीन पूर्ण करून टाकायचं. मी फक्त संपदाताई डॉक्टरला न्याय देण्यासाठी इथं लढते, कारण की ती वेळ मी भोगते आणखीन. आज 3 वर्ष झालं माझ्या घराची वाताहत झाले. आज माझ्या सासरे माझं घर सासऱ्यांच्या नावावरती आहे, जे की कुठल्याही बँकेला तारण नाही. ते आम्ही तिथं राहत होतो, पण ह्यांना सगळं माझ्या विरोधात गेला, अख्खं कुटुंब संपवायचं म्हणून ह्यांनी अख्खं घर तिथून हाकललं आणि त्यांनी पूर्ण ताबा घेतला. हे सासरे माझे एवढे मरणाच्या दारात होते. मी त्यांना त्यांचंच रेकॉर्डिंग ऐकवलं ना, त्यांनाच मी गयावया करते ना की दादा हे थांबवा. मग ते ह्याच्यात इन्व्हॉल्व नाही तर ते का म्हणतात मग मिटवायचंय वहिनी, तुम्ही ह्याच्याकडे जावा, व्हिडिओ द्या. आणि ते रामराजे निंबाळकर त्यांचा आणि माझा कधीही संबंध नाही आला. ज्यावेळेस माझ्या मुलींचा जीव वाचवला, आज कुठंतरी न्याय असतो, बरोबर ना? त्यांनी मुलींचा जीव वाचवला. माझ्या परस्पर मी दवाखान्यात जाऊ भेटू शकत नव्हती, त्यावेळेस ते तिथं उभा राहिले देवासारखे. त्यांनी फी भरली, त्यांनी काही बघितली नाही, फक्त माणुसकी दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी माझे CDR आणि माझी एक प्रशासनाला विनंती आहे, प्रत्येक मोबाईलचे CDR त्यांच्याही काढायचे, त्यांच्या PNची काढायची, त्यांच्या अभिजित निंबाळकर त्यांच्या भावाची काढायची, त्यांची स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांची काढायची, माझीही काढायची. आमचे कोणाचे संपर्क कसे गेले, मी सुषमा अंधारेताईंच्या समोर कोणाबरोबर कसे माझे संबंध आहेत, मला CDR पाहिजेत सगळ्यांचे की आम्ही कोणाबरोबर एकही फोन कॉल कोणाचा नाही आणि आम्ही आमची हक्काची लढाई आम्ही आमच्या ह्याच्यावरती लढत आहे.
ताई, ज्यावेळेस तुमच्यावरती इथं अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं, त्यावेळेस कुठलाच राजकीय पक्ष तुमच्याबरोबर उभा राहिला नव्हता का, आणि का राहिला नव्हता हे पण सांगा.
त्यांनी राज्याचे गृहराज्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं माइंड एवढं सेट करून ठेवलंय की हे असे सांगायचं की त्यांनी ह्याचा खून केला, त्याचा खून केला. मग त्यावेळेस तेच काय म्हणत होते त्यांना? त्यावेळेस दिगंबर आगवणे चालला प्रचाराला, विधानसभेला फॉर्म भरताना बीजेपीचं तिकीट द्यायला त्याला दिगंबर आगवणे चालला त्यांना, हे सगळं चाललं त्यावेळेस. आणि आता त्यांना बोलायला काही नाही, म्हणजे कागदच नाही त्यांना असं दाखवायला. माझ्या त्यांना मी काय म्हणते की तुम्ही कुठेही या, मला कुठेही बोलवा, इथंच गजानन चौकात आपण भेटू, तुम्ही कागद घेऊन या, तुमच्यावरती FIR मी दाखल केले ना, आम्ही दाखल केले ना, तुम्ही कागदोपत्री असा पुरावा घेऊन या, मी सगळे पुरावे घेऊन येते आणि त्याच्यावरती आपण बोलू. तुमच्याकडे बोलाय काय नाही म्हणून बाईच्या काही कमरेखाली येता तुम्ही, शोभताय का तुम्हाला? आज तुम्ही प्रतिनिधित्व करताय कुठल्या तरी मोठ्या पक्षाचं, बरोबर?
आता 4 वर्षानंतर तुम्ही मीडिया समोर आलेला आहेत, आता तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
आमची लढाई तर आम्ही लढतोयच, पण माझी विनंती आहे त्यांना, रणजितसिंह निंबाळकरांना, की तुम्ही आम्ही जो आरोप करतोय ते कागदोपत्री आरोप करतोय, तुम्ही फक्त स्वतः स्वतः त्याला उत्तर द्या. स्वतः मी त्यांच्याशी, माझ्याकडे असे कितीतरी अनेक FIR ज्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केलेत ना आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे प्रत्येक. आणि मी प्रत्येक शब्द तुम्हाला सांगते माध्यमांना, त्या प्रत्येक शब्दांना शब्दाचा माझ्याकडे पुरावा आहे. पुराव्यासहित मी बोलत आहे. मी असं कुणाला पुढं घालून बोलत नाही. त्यांनी स्वतः समोर येऊन माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावीत. माझी एकच रिक्वेस्ट आहे, हे एका महिलेचा जीव गेला तेव्हा आम्हाला कुठंतरी म्हणजे त्याच्या मृत्यूचं कारण बनून आम्हाला समोर यायला लागतंय. हे कुठंतरी दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव, तिचं दुर्दैव की तिला आत्महत्या करावी लागली तेव्हा आमचं कुटुंब समोर आले.
थोडा बूम खाली घ्या.
3 वर्ष आम्ही आलो का आम्हाला येऊनच दिलं नाही त्यांनी. पण आज त्या महिलेला न्याय द्या, न्यायासाठी आम्ही आलोय तिच्या. आज आमच्या मुली मरणाच्या दारातून सुदैवाने वाचल्या. त्यांनी 2022 पासून आम्ही हा त्रास सहन करतोय. आज 15 वर्ष तुम्ही गप्प बसला. दिगंबर आगवणे, जयश्री आगवणे तुमच्या मिसेसच्या प्रचाराला चालल्या, त्यावेळेस लोक काय म्हणत होती ते तुम्ही सांगा माध्यमांना. त्यावेळेस सगळं चाललं तुम्हाला, आणि आता तुम्हाला पुरावा कागद असा कागद नाही तुमच्याकडे. त्यावेळेस तुम्ही चारित्र्यावर शिंतोडे उडवता का? 15 वर्ष झालं तालुक्यात राहते, लग्न करून आले, रीतसर राहते, अशी ठेवलेली नाही तुमच्यासारखी.
चल, ठीक आहे.
ठीक आहे.